नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमधून आपण जळगाव जिल्ह्यामधील शिक्षण संस्था आहेत त्यांच्या जागांविषयी, जागांची विषयानुसार आणि जातनिहाय विभागणी आहे तर ती पाहणार आहोत. तर पहा, पसंतीक्रम देण्यासाठी आपण बऱ्याच शिक्षण संस्थांच्या जागांची, त्याचप्रमाणे त्यांची जातनिहाय विषयानुसार विभागणी आणि त्यांच्या कार्यक्षेत्राविषयी जी माहिती आहे तर ती पाहिलेली आहे. पसंतीक्रम देण्यासाठी याचा तुम्हाला निश्चितच फायदा होणार आहे. तर पहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर पहा चाळीसगाव करा तर पहा चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी चाळीसगाव जिल्हा जळगाव. तर पहा, ही शिक्षण सोसायटी चाळीसगाव तालुक्यापुरतीच मर्यादित असून याच्या ज्या शाखा आहेत त्या तालुक्यापुरत्याच आहेत. पहा, तर एकूण जागा पहिली ते बारावीसाठी वीस जागा असून त्या अनुदानित व विनाअनुदानित अशा जागा आहेत. सोसायटीमध्ये पहिली ते पाचवीसाठी चार जागा असून त्या सर्व जागा अनुदानित आहेत. त्याच्यानंतर पहा, सहावी ते आठवीसाठी विना अनुदानितसाठी एक जागा असून ती समाजशास्त्र या विषयासाठी आहे. त्याच्यानंतर पहा, नववी ते दहावीसाठी आठ जागा आहेत. पहा, अनुदानित व विना अनुदानित अशा दोन प्रकारच्या जागा आहेत. तर इंग्रजी विषयासाठी एक अनुदानित आणि एक विना अनुदानित अशा दोन जागा आहेत. हिंदी विषयासाठी एकच अनुदानित जागा आहे. पहा, गणित विषयासाठी गणित आणि विज्ञान विषयासाठी दोन अनुदानित, दोन विना अनुदानित अशा चार जागा आहेत. समाजशास्त्र या विषयासाठी एक अनुदानित जागा आहे. तर पहा, पसंतीक्रम देण्यासाठी तुम्हाला अनुदानित आणि विना अनुदानित याचा विचार करून पसंतीक्रम द्यायचे आहेत. त्याच्यानंतर पहा, अकरावी ते बारावीसाठी सात जागा असून त्या सगळ्या जागा अनुदानित आहेत. पहा, इंग्लिश विषयासाठी एक जागा आहे, मराठीसाठी एक, मॅथमॅटिक्ससाठी एक आहे, हिस्टरीसाठी एक आहे, पहा इकॉनॉमिक्ससाठी एक, हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशनसाठी एक जागा आहे, बुक किपिंग अँड अकाउंटन्सीसाठी एक जागा आहे. अशा प्रकारे एकूण अकरावी ते बारावीसाठी पहा सात जागा या अनुदानित आहेत. जात संवर्गनीय जी जागांची विभागणी आहे तर ती पाहूया. एस सी कॅटेगरीसाठी पहा सात जागा आहेत, महिलांसाठी एक, माजी सैनिकांसाठी एक, सर्वसाधारण पाच, एकूण सात जागा आहेत. एस टी कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, सर्वसाधारण एक अशा दोन जागा आहेत. पहा, ओ बी सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, माजी सैनिक एक, त्याच्यानंतर सर्वसाधारण तीन, एकूण पाच जागा आहेत. एस ई बी सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, सर्वसाधारण दोन अशा एकूण तीन जागा आहेत. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, सर्वसाधारण एक अशा दोन जागा आहेत. ओपन या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण एक, अशा प्रकारे पाही वीस जागा या एज्यु एज्युकेशन सोसायटीमध्ये आहेत. शिक्षण संस्था आहे जनता शिक्षण प्रसारक मंडळ भोकर जळगाव. तर पहा, ही एक लोकल शिक्षण संस्था आहे आणि त्या जळगावपुरतीच मर्यादित आहे. तर पहा, एकूण जागा तीन आहेत. अनुदानितसाठी नववी ते दहावीसाठी आहेत. पहा, मराठीसाठी एक जागा, विज्ञानसाठी एक आणि गणितसाठी एक जागा आहेत. पहा, जात संवर्गणीय विभागणी आहे ती ओपनसाठी एक जागा वुमेनसाठी आहे. पहा, राखीव एन टी बी या कॅटेगरीसाठी जनरल, एस बी सी यासाठी एक जनरल जागा आहे. अशा प्रकारे या तीन जागा या शिक्षण प्रसारक मंडळामध्ये आहेत.
तर पहा, तिसरी शिक्षण संस्था आहे लोकमान्य शिक्षण मंडळ अमळनेर जळगाव जिल्ह्यामधील लोकल संस्था असून पहिली ते पाचवीसाठी एक जागा असून ती ओपन या कॅटेगरीसाठी राखीव आहे. पुढील शिक्षण संस्था आहे प्रगती शिक्षण मंडळ जळगाव. तर पहा, ही लोकल शिक्षण संस्था असून जागा दोन आहेत. पहा, विना अनुदानित आहेत जागा. नववी ते दहावीसाठी दोन्ही जागा असून गणितसाठी जागा असून ती एस टीसाठी आहे. हिंदीसाठी एक जागा असून एन टी सी वुमेन या कॅटेगरीसाठी ही राखीव आहे. अशा प्रकारे दोन प्रगती शिक्षण मंडळामध्ये आहेत. तर पुढची शिक्षण संस्था आहे पहा सरस्वती विद्याप्रसारक मंडळ एरंडोल जळगाव. तर पहा, या शिक्षण संस्थेमध्ये नवी नववी ते दहावीसाठी एक जागा असून अनुदानित आहे ती गणित आणि विज्ञानासाठी एस टी या कॅटेगरीमध्ये जनरलसाठी ही जागा आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण जळगाव जिल्ह्यामधील चार पाच शिक्षण संस्थांच्या जागा त्यांची विषयानुसार जातनिहाय विभागणी आहे तर ती या व्हिडिओमधून आपण पाहिलेली आहे. तर पहा, हा जो व्हिडिओ आहे जागांची विभागणी आहे ते नक्कीच तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी उपयोगी ठरेल. आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या जिल्ह्यातील शिक्षण संस्था त्यांच्या जागांविषयी जी माहिती आहे तरी पाहणार आहोत. तर पहा, या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.